चाकरवाडीमध्ये आज आपण आलो आहोत. कथेचा तिसरा दिवस आहे. आज कथेचा तिसरा दिवस असून भाविक त्याच उमेदीने पुन्हा आणखीन कथा ऐकण्यासाठी आपण पाहू शकतो. भाविकांची मोठी गर्दी आपल्याला आणखीन चाकरवाडीमध्ये पाहावयास मिळत आहे. ठिकठिकाणी स्वयंसेवक सेवा करत आहेत. आपण आता अन्नछत्राजवळ आहोत. आता अन्नछत्राच्या माध्यमातून आपण पाहू शकतो तर 24 तास हे अन्नछत्र सुरू असून अन्नछत्राची सेवा सध्या 24 तास चाकरवाडीत अविरतपणे आधीच 24 तास चाकरवाडीमध्ये अन्नछत्र सुरू असते. त्याचबरोबर भाविकांची इतकी मोठी गर्दी असून देखील आपण पाहू शकतो अन्नछत्र 24 तास सुरू आहे आणि स्वयंसेवक देखील तितक्याच उमेदीने भाविकांसाठी सोय करून देत आहेत. आपण पाहू शकतो कोणी कोणी प्लेट प्लेट साफ करतंय, कोणी वाढतंय. आपण पाहू शकतो कुणाचीही गैरसोय होऊ नये यासाठी स्वयंसेवक झटत आहेत. चाकरवाडीमध्ये अन्नछत्र 24 तास सुरू आहे, त्यामुळे नागरिकांची, येणाऱ्या भाविकांची सुद्धा गैरसोय होत नाहीये. 24 तास अविरत सेवा भाविकांची करण्याचा प्रयत्न इथले स्वयंसेवक करत आहेत. स्वयंसेवक त्यांच्या जमेल त्या माध्यमातून येणाऱ्या भाविकांची मदत करतायत. काय सांगाल तुम्ही, कुठून आलात? अंबाजोगाई. किती दिवसापासून आहे?
3 दिवसापासून आहे, 7 तारखेपासून आहे.
7 तारखेपासून आहे. काय भाविकांचं काय म्हणणं आहे?
भाविकांचं काय
नाही,
सगळ्या
नक्कीच 24 तास अन्नछत्र सुरू आहे आणि स्वयंसेवक देखील मोठ्या उत्साहात भाविकांना सहकार्य करतायत आणि भाविक देखील स्वयंसेवकांना उत्तम प्रकारे प्रतिसाद देखील देत आहेत. काय सांगता येईल तुम्ही, कुठून आलात, काय सांगता येईल?
उदगीर. उदगीर.
उदगीरवरून आलात. केव्हापासून आलात?
4 दिवस झाले.
4 दिवस झाले.
कथेच्या पहिल्या दिवशी.
बरं. हे स्वयंसेवक कसं, म्हणजे तुम्हाला कुठून आलात तुम्ही, काय?
आम्ही उदगीरून आलात, आम्हाला सेवा करायची.
बाबाची सेवा करायची.
नक्कीच प्रदीप मिश्रा महाराज यांच्या म्हणजे प्रेरणा घेऊन हे आता स्वयंसेवक आपण पाहू शकतो मोठ्या संख्येने महिलाच स्वयंसेवक आपल्याला देणे आणि त्याच ताकदीने हे सर्व आपल्याला पाहावयास मिळत आहे. चाकरवाडीमध्ये आपण आलो आहोत. चाकरवाडीचे आपण पूर्ण आता आणखी काल देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून इथल्या काही गोष्टींचा आढावा घेतला होता. आपण पाहू शकतो अशा प्रकारे अन्नक्षेत्र सुरू आहे आणि अविरतपणे 24 तास हे अन्नक्षेत्र सुरू आहे.
पाठीमागे आपण नळाची उपलब्ध केलेली पाठीमागे टाकलो.
हा, काय सांगताय तुम्ही, कुठून आलात?
मी आले धाराशिवाहून.
धाराशिवून आलात काय? बर बर.
माझं नाव
हे धरा ना.
हात करता काय?
वरती हातात धरा, डाव्या हातात. कुठून आलात तुम्ही?
मी आले धाराशिवाहून.
बर.
माझं नाव सौ विजया प्रताप मेंगले, राहणार संभाजीनगर.
हा हा. बर.
पण
तुम्ही महाराष्ट्रातल्या म्हणजे प्रत्येक कथेला गेलात असं वाटतंय.
हो, गेले गेले.
हा, तुम्ही म्हणजे
आळंदी ते पंढरपूर वारी केली सोहळ्याची.
हा. बर बर.
पण असं मला भव्य भव्य वाटतंय, असं कुठं सोहळा असलं की मला घरात थांबू वाटत नाही.
हा. हा. बर बर. चाकरवाडीमध्ये आलात तुम्ही, चाकरवाडीमध्ये कशी सोय वाटते?
चाकरवाडीमध्ये मी माझा थोरला मुलगा जन्मल्यापासून 81 ला लग्न झालं, 84 ला मुलगा जन्मला, तेव्हापासून मतार मला
हा. बर बर. चाकरवाडीत आलात तुम्ही, चाकरवाडीत कसं वाटतंय तुम्हाला, सोय कशी आहे, काय आहे?
चाकरवाडी सोय पहिल्यापासून नंबर 1.
हा.
ते आईसाहेब होत्या, ते वडील सोहळा
हा. बर बर. नक्कीच आपण पाहू शकतो तर नागरिकांच्या प्रतिक्रिया, आपल्या या भाविकांच्या प्रतिक्रिया देखील मोठ्या उत्साहात नागरिक आपण पाहू शकतो तिथं. खरंच चाकरवाडीमधील अन्नछत्र 24 तास सुरू आहे आणि त्यामुळं भाविकांची सोय मोठ्या प्रमाणावर होत आहे. येथे राहणाऱ्या भाविकांची देखील सोय उत्तम प्रकारे होत आहे. आपण पाहू शकतो 24 तास अन्नक्षेत्र सुरू असल्यामुळे ज्यावेळी भाविकांना भूक लागेल त्यावेळी भाविक नक्कीच इथे येतात आणि आपण पाहू शकतो नागरिक आणि काही महिला आपल्याला मोठ्या प्रमाणावर इथं दिसत आहेत. काय सांगाल तुम्ही, कुठून आलात?
बागलकोट विजापूर.
आता ही दुसरी वेळेस आहे माझी.
आणि
इथं पण छान आहे, इथं जास्त छान आहे, छान. हा. 3 दिवस झाला आलो होतो आम्ही, फर्स्ट फर्स्ट मुक्कामी. हा, छान वाटते. हा, मुक्कामी.
नक्कीच 3 दिवसापासून नागरिक इथं मुक्कामी आहेत आणि अन्नछत्राचा लाभ घेत आहेत, आपण पाहू शकतो. नक्कीच बागलकोट, विजापूर म्हणजे कर्नाटक मधून भाविक इथं आलेले आहेत. म्हणजे जवळपास जवळच्या राज्यातून नागरिक भाविक या कथेसाठी आलेले आहेत, आपण पाहावयास मिळत आहेत. हो, नक्कीच चाकरवाडीचं अन्नक्षेत्र 24 तास सुरू आहे आणि भाविकांनी अन्नछत्राचा लाभ घ्यावा असं देखील वारंवार विनंती इथले स्वयंसेवक करताना आपल्याला पाहावयास मिळत आहेत. काही स्वयंसेवक आहेत, आपल्याशी बोलण्याशी संपर्क साधत आहेत. काय सांगाल, तुम्ही कुठून आलात? हा, श्री शिवाय नमः.
आम्ही पुण्याहून आलेले आहे. आम्हाला प्रदीप मिश्राची कथा खूप आवडते. आम्ही प्रत्येक सेवेला सेवा असतो, प्रत्येक कथेला सेवेला असतो आम्ही. हा, खूप आवड आहे आम्हाला.
स्वयंसेवक पुण्याहून आलेले आहेत, आपल्याला त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. म्हणजे अंबेजोगाई म्हणजे जिल्ह्यातूनच नव्हे तर जिल्ह्याच्या बाहेरून देखील स्वयंसेवक आपल्याला या चाकरवाडीत दाखल झाल्याचे दिसत आहे आणि स्वयंसेवक स्वतः म्हणजे सेवा करत आहेत, येणाऱ्या भाविकांची सेवा करताना आपल्याला दिसत आहेत. जवळपास 3 ते 4 हजार स्वयंसेवक सध्या चाकरवाडीमध्ये सेवा करत आहेत. येणाऱ्या भाविकांची सेवा, चाकरवाडीतील भाविकांची सेवा 24 तास करत आहेत. नक्कीच आणखीन आपण काही गोष्टीचा पुन्हा आणखीन आढावा घेणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. आणि जर आपण Adarsh polkhol YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि यापुढील अपडेट जाणून घ्या.